एक मोठी बातमी समोर आलेली आहे. संभाजीराजे छत्रपती यांचा आज वाढदिवस आहे आणि या निमित्तानं लावण्यात आलेल्या बॅनरवर त्यांचा भावी मुख्यमंत्री असा उल्लेख करण्यात आला. संभाजीराजे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी राज्यभरातून कार्यकर्ते आणि समर्थक कोल्हापुरात येत आहेत. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी रणजित माजगावकर यांनी.
संभाजीराजे छत्रपती यांचा आज वाढदिवस आहे, त्यानिमित्तानं कोल्हापुरात जय्यत तयारी सुरू आहे. मात्र कार्यकर्त्यांच्या ज्या गाड्या आपण बघतो या गाड्यांवर भावी मुख्यमंत्री chhtrapati sambhajiraje असा उल्लेख करण्यात आलेला आहे. स्वराज्य पक्ष नाशिक जिल्हा इथून या अनेक गाड्या आलेल्या आहेत. आपण बघू शकतो या परिसरामध्ये ज्या गाड्या आहेत, कार्यकर्ते सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये राजेंचा वाढदिवस साजरा करण्यासाठी आलेले आहेत.
आमचं शंभर गाड्यांचं टार्गेट होतं नाशिकहून कोल्हापूरच्या दिशेने संभाजीराजेंच्या वाढदिवसाला येण्याचं आणि शेकडो कार्यकर्ते आम्ही नाशिकहून कोल्हापूरकडे रवाना झालो संभाजीराजेंच्या वाढदिवसानिमित्त. लवकरात लवकर काहीतरी आमच्या खूप नाशिककरांच्या अपेक्षा आहे की त्यांनी मुख्यमंत्री व्हावं असे.
आमच्या सर्व नाशिककरांची इच्छा आहे राजेंनी नेतृत्व करावं मुख्यमंत्र्यांचं. आता हे चालू आहे राजकारण, गोळीबार वगैरे हे ते सगळं एकदम गलिच्छ राजकारण चालू आहे आणि आम्हाला पूर्णपणे इच्छा आहे की राजेंनीच मुख्यमंत्री व्हावं.
हो, नाशिकमधून लोकसभा लढावी ही नाशिककरांची इच्छा आहे आणि ते विजयी होतील ही गुलाल आम्ही टाकून नाशिक करून.
भावी मुख्यमंत्री अशा पद्धतीच्या स्टिकर्स लावून या गाड्या कोल्हापुरात दाखल झालेल्या आहेत आणि संभाजीराजेंनी भावी मुख्यमंत्रीपद भूषवावं अशी या कार्यकर्त्यांची इच्छा असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. कॅमेरामॅन सचिन सावंत सोबत मी रणजित माजगावकर, saam T V, Kolhapur.